नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, गुड न्यूज आहे. खूप दिवसासाठी लाडक्या बहिणी ज्या घटस्फोटित आहे, ज्या विधवा आहेत, त्या वाट बघत होत्या eKYCच्या संदर्भात. त्यासोबत तुमचा 17वा हप्ता या संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. अजून फक्त त्या ठिकाणी पाहिले असेल 4 दिवस तुमच्यासाठी शेवटच्या 4 दिवसामध्ये तुम्हाला eKYC करायची आहे. लाडकी बहीण योजना ज्या महिला घटस्फोटित आहेत, विधवा आहेत, ठीक आहे, किंवा काही महिला अशा आहेत ज्यांचे वडील वारले आहेत, या सगळ्या महिलांसाठी नवा पर्याय आता तुम्हाला OTP येणार नाहीये. त्या ठिकाणी तुम्हाला आधार क्रमांक सुद्धा टाकायची आवश्यकता नाही, तुम्हाला कागदपत्र लागणार आहे. 17व्या हप्त्यासाठी तुमचा हप्ता सुद्धा कधी जमा ती सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार, त्यामुळे काळजी करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी विसरू नका. आता बघूया आपण या संदर्भातील संपूर्ण माहिती काय आहे. पाहण्याअगोदर चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, अत्यंत महत्त्वाच्या इथं माहिती. त्यासोबत ज्या महिलांची 10वी पास असेल, 7वी पास असेल तर न्यायालयाची 7वी पास शिपाई भरती आहे. सोलापूरच्या GMC शिपाई ज्या कुठल्या महिला सोलापूर जिल्ह्यातल्या असतील, ठीक आहे, तर सोलापूरच्या शासकीय महाविद्यालयामध्ये गव्हर्नमेंटच्या शिपाई भरतीच्या जागा आलेल्या आहेत. एक 15,000 पासून ते 47,000 पर्यंत पेमेंट आहे. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, तिथून डाउनलोड करून घ्या, ठीक आहे, आणि फॉर्म सुद्धा भरून घ्या. फक्त 10वी पासवर आहे. चला, लाडकी बहीण योजना eKYC घटस्फोटित महिला, विधवा महिलांसाठी OTP नाही तर कागदपत्र लागणार आहे. आता त्याची यादी काय नाही, दोनच कागदपत्र आहे, ते कुठले ते पण सांगणार आहे. सविस्तर ही माहिती काय ते पण पाहूया अगोदर, ठीक आहे. या माहितीमध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, एक सेकंद, हा एक सेकंद. लाडकी बहीण योजना eKYC एकल महिलांसाठी मोठा दिलासा आहे आणि मुदतवाढ तुम्हाला मिळणार आहे का? आता 4च दिवस तुमच्या हातात आहेत. 14 तारीख आहे, 18 तारखेला तुमची eKYC प्रक्रिया पूर्णपणे संपणार आहे. मग त्यासाठी मुदतवाढ मिळणार आहे का? तर हो, तुम्हाला तिथं मुदतवाढ सुद्धा मिळणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ काय म्हणतो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महत्वाकांक्षी योजनेच्या eKYC ही प्रक्रिया आहे आणि eKYC नसेल तर पुढचा 17वा हप्ता तुम्हाला येणार नाही. या प्रक्रियेमध्ये अनेक महिलांना काय अडचणी येत असलेल्या या बाबी एक कार्यक्रमाच्या दरम्यान थेट प्रश्न विचारला, त्यावेळेस महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरेने त्या ठिकाणी विशेष माहिती. आता पती किंवा वडिलांचं नाव वापरण्याची सक्ती केल्यामुळे ज्या महिलांच्या बाबतीमध्ये अशी कागदपत्रे अपलोड नाही त्यांच्याकडे, उदाहरणार्थ विधवा आहेत, घटस्फोटित किंवा एकल महिला आहे, त्यांना मोठा त्या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. आता अगोदर खूप मनस्ताप होता, परंतु आता त्या ठिकाणी नव्याने पर्याय येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि तुमची 18 तारीख झाली तरीही सरकारने अजून तुम्हाला पर्याय नसेल दिला तर काळजी करायची आवश्यकता नाही, तुम्हाला 17 हप्ता सुद्धा येणार आहे. कारण स्वतः महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलं त्या पर्याय तिथं उपलब्ध करून देणार आहेत. या प्रश्नावर बोलताना संबंधित मंत्र्यांनी केवळ अडचणीची दखल घेतलेली नाही तर दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय सुद्धा जाहीर केले आहेत. तर ते निर्णय कुठले आहेत, ते लाभार्थीला मोठा दिलासा आहे. नंबर 1, eKYC प्रक्रियेची सद्यस्थिती.
सध्या eKYC जी प्रक्रिया आजपर्यंत सुरू झालेली आहे त्याची सद्यस्थितीला काय आहे, तर बघा सध्या eKYC प्रक्रियेला गती मिळाली आहे. रोज सुमारे जर पाहिलं असेल 4 ते 5 लाख, म्हणजे डेलीच्या बेसवर त्यांनी सांगितलं की 4 ते 5 लाख महिला आहेत की त्यांची काय होते eKYC जी काय प्रक्रिया आहे पूर्णपणे यशस्वीरित्या होते असं त्यांचं म्हणणं आहे. या आकडेवारीनुसार आतापर्यंत साधारणतः 1 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत ज्या महिलांनी eKYC जी प्रक्रिया आहे ही पूर्ण केलेली आहे. मग ही एक सकारात्मक बाब आहे. आता दुसरी महत्वाची काय, एकल महिलांसाठी मोठी सवलत दिलेली आहे. कुठल्या महिला आहेत, ज्या महिलांचे पती किंवा वडिलांचं दुर्दैवी त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, पती असतील वडील असतील, मग ज्या महिला घटस्फोटित आहे, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे किंवा सिंगल आहे, अविवाहित महिला आहेत, या त्यांच्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण बदल केला आहे. काय बदल करायचं ठरवलं आहे, तर eKYCच्या वेबसाईटवर एक नवीन त्या ठिकाणी पर्याय येणार आहे. त्या पर्यायामध्ये नेमके कुठले डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे ते पण समोर दिलेले आहे. बघा, ज्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं निधन झालं असेल, म्हणजे निधन, ठीक आहे, निधन झालं असेल, वडील असेल, पती असेल, तर तुमचं डेथ सर्टिफिकेट ते तुम्हाला काढावं लागणार. नसेल काढलं तर ते डेथ सर्टिफिकेट काढून घ्या, ती तिथं तुम्हाला जोडायचे, अपलोड करायचे. ठीक आहे. घटस्फोटित ज्या महिला असतील त्या महिलांनी काय करायचंय, तुम्ही घटस्फोट घेतला ते जे डॉक्युमेंट आहे तुमच्याकडे, डिवोर्स पेपर म्हणतात त्याला, ते डिवोर्स पेपर तिथं तुम्हाला अपलोड करायचे. बस काहीच नाही, हेच करायचंय. OTP तुम्हाला येणार नाहीये ना, तुम्हाला त्या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक कुणाचा टाकायचा, अजिबात आधार क्रमांक कुणाचाच टाकायचा नाही, लक्षात ठेवा. फक्त हे दोन डॉक्युमेंट, मृत्यूचा दाखला ज्याला डेथ सर्टिफिकेट म्हणतात, ज्यांचं निधन झालं असेल त्यांच्यासाठी, डिवोर्सवाले ज्या महिला आहे तर तुम्ही डिवोर्स घेतला असेल किंवा घटस्फोट घेतला असेल त्याचे जे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत तेवढे डॉक्युमेंट तिथे अपलोड करायचे, संपली तुमची eKYC प्रक्रिया आणि 17वा हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ठीक आहे. आता हे दोन ऑप्शन सध्याच्याला आज आलेले नाहीयेत, परंतु आज नाही तर उद्या 1-2 दिवसामध्ये ते येतील. आणि जरी लक्षात ठेवा 18 नोव्हेंबर तारखेपर्यंत जरी नाही आले तर काळजी करू नका, याची डेट वाढेल तुमच्यासाठी. आता डेट कुणाला वाढणार आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलं, ते पण बघूया. या बदलासाठी आवश्यक असणारी प्रक्रिया आणि तांत्रिक ज्या काही बदल आहेत त्या वेबसाईटवर लवकरच केले जातील, ज्यामुळे कोणतीही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही. लाभ म्हणजे जे तुम्हाला महिन्याला 1500 रुपये येतात त्यापासून वंचित राहणार नाही, लक्षात ठेवा. आता अतिवृष्टी भागामुळे ज्या महिला ज्यांनी कागदपत्र गमावलेले आहेत त्यांना मुदतवाढ त्या ठिकाणी दिली जाणार आहे, असं सुद्धा महिला बालकल्याण मंत्री आदित्यताईंनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. eKYC साठी सध्याची अंतिम तारीख किती आहे, तर 18 नोव्हेंबर ही तुमची शेवटची सध्याची तारीख आहे. आज 14 तारीख आहे, 4 दिवसांनी ती तारीख संपणार आहे.
मात्र अलीकडच्या काळामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्यासोबत कोकण आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि पुराची परिस्थिती निर्माण झाली होती. या नैसर्गिक आपत्तीमुळं अनेक महिलांना त्यांची महत्त्वाची काही कागदपत्र आहेत ती गमवावी लागलेली आहेत. मग हा जो प्रश्न आहे, हा गंभीर परिस्थितीचा विचार करून महिला व बालकल्याण मंत्री यांनी सुद्धा माहिती दिली. त्यामुळे शासनाने EKYC जी काय प्रक्रिया आहे तिला मुदतवाढ एक्सटेन्शन देण्याचा जो काय निर्णय घेतलेला आहे तो निश्चितपणे घेतला जाईल असं सुद्धा महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. कोणताही पात्र, कोणत्याही लाभार्थी महिला आहेत त्या आतापर्यंत त्यांना हप्ते येत असतील तर पुढे सुद्धा हप्ते येतील, काळजी करायची आवश्यकता नाहीये. आणि गरज पडली तर तुमची डेट सुद्धा त्या ठिकाणी 18 तारीख जी आहे ती तारीख वाढली जाणार आहे. त्यामुळे ज्या महिला तांत्रिक अडचणीमुळे किंवा कागदपत्रामुळे उपलब्ध नाहीयेत, त्यामुळे EKYC करू शकत नाहीत, अशांना लवकरच दिलासा मिळणार आहे. त्यांनी फक्त वेबसाईटवर आवश्यक बदल होण्याची आणि मुदतवाढीची प्रतीक्षा करावी. म्हणजे काय म्हटलंय, त्यांनी फक्त वेबसाईटवर आवश्यक बदल कोण होणार आहे तर दोन बदल होणार. एक तुम्हाला डेथ सर्टिफिकेट तिथे लावायचे, दुसरं डिवोर्स सर्टिफिकेट जे काही पेपर आहे ते लावायचे. हे दोन बदल होतील. आणि मुदतवाढ म्हणजे 18 तारीख संपली तरीही हे ऑप्शन आले नाही तर मुदतवाढ तुमची दिली जाणार आहे EKYC साठी. त्यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा आहे. आणि 17वा जो हप्ता आहे तो लवकरच तुमच्या खात्यामध्ये येण्यासंदर्भामध्ये महिला बालकल्याण मंत्री त्या संदर्भात माहिती देतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर शंका नाहीये. ज्या कुठल्या महिला असतील ज्यांची 7वी पास असेल किंवा 10वी पास असेल, 10वी पासला सोलापूरची भरती प्रक्रिया आहे, 20 तारीख नोव्हेंबर त्याची शेवट आहे, फॉर्म भरू शकता. 7वी पास ज्या कुठल्या महिला असतील त्यांना सुद्धा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी न्यायालयाच्या जागा आलेल्या आहेत, तर फॉर्म भरू शकता. ठीक आहे, थांबतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका.